पिंपळगाव ग्रामस्थ म्हणजे पिंपळगाव ग्रामपंचायत आणि श्रीराम देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्ताने जे 1 कोटीचा निधी गिरीश महाजन साहेबांकडून आला होता आणि त्याचं उद्घाटन आशाताई आणि अतुल शेठ यांच्या हस्ते झालं होतं, पण भूमिपूजन, पण ते काम माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 9 महिने रखडलं होतं. ते जे रखडलेलं काम आहे ते आशाताई बुचके ज्या आपल्या मार्गदर्शिका आहे, जिल्हा परिषद नियोजन समितीच्या सदस्य आहे आणि भाजपा नेते आहे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते जुन्नर तालुका भाजपाचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे या दोन व्यक्तींच्या माध्यमातून निलेश भाऊंनी त्याचा फॉलोअप घेतला, पद्माकर भाऊंनी घेतला, वाणी साहेबांनी घेतला, ट्रस्टींनी घेतला, वसंतराव साहेब ज्यांनी हा निधी आणण्यामध्ये प्रयत्न केले, या सर्व व्यक्तींचं जे 2 वर्षापासून तळमळ होती त्याचा आज शुभारंभ झाला. कॉन्ट्रॅक्टरला नानांनी 10 वेळा बोलवलं, गावात नियोजन केलं, गावच्या काय अडचणी होत्या, इमारतीची अडचण होती, जागेची अडचण होती, MSCBची जी महत्त्वाची अडचण होती, पोलचं भरपूर इथं या ठिकाणी कनेक्शन होतं, हे ताईंनी 8 दिवस त्या रावसाहेबामागे लागले, MSCBच्या कार्यकर्त्यांमागे लागले. आगळे साहेबाला आज बोलवलं होतं, काही कारणास्तव ते जरा बाहेर गेले, पण ताईंनी पिंपळगाव श्रीराम मंदिर ट्रस्ट आहे याचा 1 कोटीच्या निधीचं जे 8 ते 9 महिने भूमिपूजन होऊन जो विलंब लावला होता त्या कामाची आज सुरुवात झाली. मी आशाताईंचं व संतोष नानांचं पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचं ट्रस्टी सर्वांचं ताईंचा आभार मानतो, कारण ताईंचं काम हे गावात कुठलंही असू द्या, कोणतीही अडचण असू द्या किंवा कोणत्याही पक्षाचा माणूस जाऊ द्या, आम्ही कोणत्या पक्षाचं आहे पण ताईका गेल्यानंतर कोणतंही काम राहत नाही याचा अनुभव मला आहे. कारण आम्ही पंचायती असताना किंवा इतर वेळेस सुद्धा कोणतंही काम ताईका घेऊन गेल्यानंतर नाना म्हणतात हा इकडं जातो तिकडं जातो, पण गावचं काम मी नाना सांगत होतो, मी काय माझं वैयक्तिक काम तुमच्या घेऊन येत नाही, गावचं काम येतं, तुम्ही गावच्या तालुक्यात काम करता, तुमचं गावासाठी योगदान आहे आणि वैयक्तिक काम माझं घेऊन येत नाही.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या पुढे पुढे घ्या.
मी त्यांचं दोन्ही व्यक्तींचा आभार पुन्हा एकदा मानतो. तुमचं असं सहकार्य आम्हाला लाभू द्या, कारण हे श्रीरामाचं मंदिर आहे, हा लय मोठा रथ.
आणि आता नारळ कोणाच्या हस्ते फोडलाय?
आणि ताईंनी आज विशेष करून जे जरी म्हणत नसले आमच्या मनात आहे श्रीराम देवस्थानचे विश्वस्त आहे सुरेश वाणी साहेब, ते पत्रकार म्हणून नाही, ते जरी काही म्हटले पण आमच्या मनातले विश्वस्त आहे आणि त्यांच्या हाताने हा नारळ फोडलाय. इथून पुढे क दर्जा करण्याची सुद्धा ताईंनी आम्हाला या ठिकाणी जे जे पेपर लागन आम्ही गोळा करू, निलेश भाऊ असन, प्रशांत भाऊ असन किंवा सगळी मंडळी असन, ट्रस्टचे संचालक, आम्ही काय मदत लागन ताईंना विनंती आहे, तुम्ही आम्हाला शब्द दिलाय, आम्ही ती फाईल तयार करू आणि तुमच्याकडे देऊ, तुमच्या मार्गदर्शनाखाली क दर्जा व्हावा एवढीच या ठिकाणी प्रभू रामाची प्रार्थना करतो. तुमचं सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि ताईंचा सत्कार.
नाही, कशाला?
आता ऐका ना.
या ठिकाणी नानांनी झालं. शेवट त्यांचा तो अधिकार आहे ना वाणी साहेब, शेवट ते कधीही जरी बोलले, आपण कधी यांचा राग नाही धरीत, का नाही धरीत? यांचं बोलणं हे कठोर असतं, पण काही गोष्टी सत्य असतं आणि त्याच्यातून आपल्याला शिकण्यासारखं मिळतं.